महापालिकेच्या महापौरांची निवड होतीये. Pune महापालिकेच्या महापौरांची सुद्धा निवड होतीये. भाजपच्या वतीनं मुरलीधर मोहोळ आणि राष्ट्रवादीकडून प्रकाश कदम यांनी महापौर पदाचा अर्ज भरलेला आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्यासोबत आहेत. पुण्याहून थेट पुण्याला जाणार आहोत. वैभव, आपण पाहिलं की भाजपने महापौर पदासाठी आणि उपमहापौर पदासाठी आपला उमेदवार घोषित केलाय. मात्र भाजपचं संख्याबळ तगडं जरी असलं तरी राष्ट्रवादीने सुद्धा त्यांचा उमेदवार दिलेला आहे. मात्र औपचारिकता जी आहे ती भाजपची आज बाकी असं म्हणूयात का?
नक्कीच म्हणाले, मुरली मोहोळ यांची निवड ही अर्ज भरला त्याच दिवशी जवळपास निश्चित होती. भाजपचं संख्याबळ हे प्रचंड मोठं आहे, नव्याण्णव नगरसेवक महापालिकेमध्ये भाजपचे आहेत, त्याच्यामुळे मुरली मोहोळ यांची निवड होणं हे जवळपास निश्चित मानलं जातं. आज औपचारिक घोषणा जी आहे ती केली जाईल. या निवडणुकीत एक छोटासा ट्विस्ट जो होता तो फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे, आर पी आयकडे, आठवले गटाकडे जे उपमहापौर पद होतं ते यावेळेस भाजपनं अचानक त्यांच्याच त्यांचीच नगरसेविका जी आरती शेंडगे यांची उमेदवारी जी आहे ती उपमहापौर पदासाठी घोषित केली आणि रिपाईला त्याची कुठली माहिती दिलेली नव्हती, त्यामुळे थोडीफार नाराजी जी आहे ती रिपाईची होती आणि त्याचा परिणाम जो आहे तो भाजपच्या पक्षनेत्यांना त्यांची नाराजी दूर करण्यासाठी बराच वेळ जो आहे तो घालवावा लागलेला होता. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुरली मोहोळ यांची निवड जी आहे ती अत्यंत महत्त्वाची यासाठी आहे की ज्या कोथरूडमधून चंद्रकांत पाटील हे निवडून आले त्याच कोथरूडमधून मुरलीधर मोहोळ हे अत्यंत पक्के दावेदार मानले जात होते भाजपच्या तिकीट तिकिटासाठी विधानसभेचे.
हम्म
प्रचंड मोठी तयारी गेले दोन ते तीन वर्ष त्यांनी केलेली होती, मात्र तरीसुद्धा अचानक दिल्लीतून चंद्रकांत पाटील यांचं नाव कोथरूडच्या उमेदवारीसाठी घोषित झालं आणि मुरली मोहोळ हे प्रचंड नाराज झालेले होते, त्यांचे समर्थक नाराज झालेले होते.
हम्म हम्म
त्यात आणखी भर म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं प्रचार प्रमुख.
अगदीच कुठेतरी आणि ही नाराजी वैभव दूर करण्यासाठी आता महापौर.